माझं विघ्नेश दीपक पवार.
विघ्नेश, तू आज आलेलं आहे, काय नेमकं या ठिकाणी वाटतं तुला?
विघ्नेश. माझं नवीन यादीमध्ये नाव आलेलं आहे यावर्षी, चेक करायला आलेलं आहे.
हं? याचा फायदा उद्या होईल असं वाटतं का?
हो, होईल ना, नक्कीच नक्कीच होईल.
काय फायदा होईल?
मतदान तर आपला हक्क आपण बजवायलाच पाहिजे, त्यासाठी आता नवीन मतदारांसाठी आपण आलो.
उद्या?
नक्कीच नक्कीच सर.
हा.
उद्या परत जाऊन शोधणं, उन्हाचे दिवस आहेत, आपल्या नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये म्हणून ही योजना राबवलेली आहे इथे, त्यामुळे आम्हाला नक्कीच त्याचा फायदा.
हं.
रिस्पॉन्स फार चांगला आहे. मतदारांना मतदान करायची हौस आहे, परंतु मतदार यादीमध्ये त्यांची नावं भेटत नसल्यामुळे काय काय वेळेस माणसं शोधायला येतात, गर्दी असल्यामुळे त्यांना तेवढा वेळ नसतो, त्यामुळे माणसं रिटर्न जातात. आम्ही उद्या मतदान आहे आणि मतदानाच्या आदल्या दिवसापासून कालपासून आम्ही संकल्पना चालू केलेली आहे. प्रत्येक विभागामध्ये आपला जो जो विभाग आहे तिथे प्रत्येक कार्यकर्त्यांना ठेवून असे टेबल मांडलेले आहेत, त्या टेबलांवर याद्या दिलेल्या आहेत, अल्फाबेटिकल याद्या आहेत, ॲप दिलेले आहेत, भरपूर अशी सुविधा त्यांना पुरवलेली आहे. माणसं उद्याच्या दिवशी आज येत आहेत आणि आज त्यांना स्लिप मिळाल्यामुळे दुसऱ्या दिवशी त्यांची मतदाना दिवशी काही लोकांना अर्जंट काम असतं, त्यामुळे प्रत्येकाची इच्छा असते का आम्हाला सकाळी सकाळी मतदान करावं, आम्ही मतदान करून आमची कामं साध्य करू. त्यामुळे ही सेवा दिल्यामुळे माणसांना त्यांच्या हातात स्लिप मिळाल्यामुळे उद्या सकाळच्या सत्रामध्ये आमची अपेक्षा आहे का कल्याण पूर्वमध्ये तरी चांगल्या पद्धतीचे मतदान होईल. आणि ही सेवा पुरवल्यामुळे उन्हाचे दिवस आहेत, भरपूर उन्हाळा आहे, माणसं दुपारी 11 11:30 नंतर उन्हाच्या झळा एवढ्या भयंकर आहेत की माणूस चांगला केपेबल माणूस पण बाहेर येऊ शकत नाही. त्याच्याकरता ह्या स्लिपा पोचवल्यामुळे सकाळी सकाळी आम्ही प्रत्येक दारात जाऊन मतदारांना बाहेर काढणार आहोत, त्यांना सुविधा पुरवलेल्या आहेत, त्यांना मतदान बूथपर्यंत घेऊन जाऊन मतदान करणार आहोत. आणि ह्या संकल्पनेमुळे, ह्या सुविधेमुळे आम्हाला आशा आहे की कल्याण पूर्वमध्ये सगळ्या जणांनी जर ही संकल्पना राबवली आणि जर घेतलं तर मतदानाचा टक्का नक्कीच वाढेल.